बारा. खाता का नेता मॅडम? नेता. असंच आमच्याकडे येत जा, म्हणजे तेवढाच आमचा धंदा होईल, बाकी काही नाही. खातो का नेतो? नेतो. एक फक्त एक नेतो, एखादी पेतो नाही. ठीक आहे, ते लहान लेकरू प्यायची सवय नाही त्याला. हा मला
समनापूरचा सुप्रसिद्ध वडा नसीब वडापाव सेंटर. आपण आलो आहे viral चाचा महाराष्ट्रातले, त्यांना भेटायला आपण आलो आहे. तर चला आपण चाचांना भेटूया. शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आत्ता वाजले आहे सकाळचे आठ आणि मी झाले आहे रेडी. मला आज एका ठिकाणी जायचं आहे आणि तुम्हालाही घेऊन जाणार आहे मी, ठीक आहे. तर तुम्ही आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, खूप मज्जा येणार आहे. आणि मी जाणार आहे आपल्या आमच्या गावचे viral viral अन्सार चाचा यांना भेटायला, ठीक आहे. तर त्यांना मी भेटणार आहे. खूप जणांचे मला मेसेज आलेले आहेत की ताई तुम्ही संगमनेरला आहेत तर ते चाचांना एकदा भेटा. तर मी त्यांना आज भेटणार आहे, त्यांच्यासोबत व्हिडिओ पण बनवणार आहे आणि त्यांचे वडे पण घेऊन येणार आहेत मी. त्यांचे वडे इकडचे फेमस आहे ना, समनापूरचे वडे अन्सार चाचाचे, आणि ते आपल्या महाराष्ट्रामध्ये viral झाले आहे. त्यांची ती टेक्निक आणि त्यांचे ते वडे बनवण्याची टेक्निक आणि त्यांची ती बोलण्याची टेक्निक, ते सगळं मी आपल्या मोबाईलमध्ये आपल्या कॅमेऱ्यामध्ये मी शूट करणार आहे. तर आज आपण जाऊया, ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, खूप मज्जा येणार आहे आज. तर संध्याकाळचे सहा वाजले आहे आणि आम्ही सगळे रेडी झालो आहोत. इकडे हे रेडी होत आहे, हे बघा. आणि आम्ही सगळेजण चाललो आहेत ते चाचांना भेटायला. मला खूप जणांची कमेंट आली होती की तुम्ही ताई तिकडे आहेत गावाला, तर संगमनेर जाऊन त्यांना भेटा. तर आता मी चालले आहे viral अन्सार चाचाला भेटायला. तर चला तुम्ही पण. मी रिक्षा केली आहे हे बघा <laughs> आणि आम्ही सगळे निघालो आहे. हे बघा लाडू लाडू पण निघाली आहे. <laughs> चला मग बघूया. हे बघा आमचे सुंदर संगमनेर बघा आमचे, हे बघा किती छान आहे बघा. <laughs> आमच्या घरापासून जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटाचा रस्ता आहे, इतके लांब आहे ते, ठीक आहे. तर अजून आम्ही नाही पोहोचलो आहे, रिक्षामध्ये आहे आम्ही सर्वजण. हे बघा, चला चला उतरा. तर आम्ही पोहोचलो आहे इथे. चला हे बघा गर्दी बघा, आम्ही पोहोचलो आहे इथे, पण चाचा काही इथे नाहीये, त्यांच्या घरी आम्ही जात आहे आता. हे बघा हे चाचांचं दुकान आहे, हे बघा, आणि ते खूप गर्दी आहे. तर हे बघा इकडे तिकीट घे तिकीट घ्यायचं आहे, ठीक आहे. आणि मग तिकडनं आपण लाईनमध्ये लावून वडे घ्यायचे आहेत.
त्यांच्या घरी जाऊयात, त्यांनी ॲड्रेस दिला आहे. आता आपण घरी जाऊया त्यांच्या. चला, आम्ही अन्सर चाचाच्या घरी पोहोचलो आहे. ठीक आहे, तर चला मग आता जाऊया आपण आतमध्ये. इथे पोहोचलो आहे त्यांच्या घरी, हे बघा. तर चला जाऊया, ए चला जाऊया आतमध्ये. चाचा येत आहे, आपण बसलो, त्यांनी बोलवलं आहे आम्हाला आतमध्ये आणि आम्ही इथे बसलो आहे त्यांच्या घरात. हे बघा, हे बघा. तर ते चाचा येत आहेत. तर हे बघा, हे चाचांचं घर आहे. हे बघा, इथे बाहेर गर्दी आहे, चाचांना भेटायला बाहेर पण लोक आलेली आहेत. तर इथे मुलांची गर्दी आहे. आणखीन पण भरपूर लोक चाचांना भेटायला आलेले आहेत. तर चाचा त्यांना भेटतात ते, त्याच्यानंतर आपण भेटूया चाचांना. चाचा आलेले आहेत.
नाही, माझा आवाज बसलेला आहे मॅडम, त्याच्यामुळे मी नाही जात.
<laughs> अच्छा, तुम्ही आता जात नाही दुकानावर ना? नाही जात का? अच्छा.
चला इकडे या बेटा. काय नाव आहे तुमचं? तिकडे बघा, काय नाव आहे?
हां,
काय नाव आहे तुमचं?
लाडू.
लाडो.
लाडू. क्या बात है.
ला लाडू.
लाडोबाई लाडू, नांदायला कशी लाडू.
हे बघा, हे आमचे संगमनेरचे सुप्रसिद्ध वडेवाले समनापूरचे.
धन्यवाद. तुम्ही कुठनं आले?
आलो आहे चाचांकडे. तुम्ही सगळे मला बोलले होते चाचांना भेटा एकदा. चाचा तर दुकानावर जात नाही, तर आम्ही त्यांच्या घरी आलो आहोत आणि ते आम्हाला भेटले आहेत.
तुमचं बी आम्ही स्वागत करतो. अं, कलकत्तेवाले मॅडम आहेत. अं, लाडो लाडो बच्चा है हमारा ये, और साथ में ये क्या नाम है बेटा तुम्हारा?
बच्चे हे प्रणय,
हाँ हाँ, प्रणय भी है साथ में. आप आइए.
श्रवण बी आहे.
तुमचं नाव काय?
श्रवण.
श्रवण.
श्रवण आहे.
हा हा माझा मुलगा आहे.
तसेच अजून कोण आहे? हा, आणि त्यांचे चिरंजीव आहेत.
हा माझा मुलगा आहे
काय नाव?
विराज.
विराज भाऊ आहेत.
हा देवरे.
आडनाव काय? आ, विराज देवरे स भाऊ आहेत, यांचे स्वागत करतो.
हा, आणि माझं Anita Devare.
आ- अनिता मॅडम आहेत देवरे, त्यांचे स्वागत करतो. धन्यवाद.
व्हिडिओ आवडली चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चाचांच्या सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.
वडापाव खायला या समनापूरला आमच्या
Thank you चाचा, thank you.
आणि आणि समनापूरला वडे खायला येता का?
आणि वडे खायला या सामनापूरला सगळे
नसीब वडापाव.
येता का?
येता का एखादी पेता?
चला.
आ, मॅडमच्या वहिनी साहेब आलेले आहेत.
वहिनी. हा,
आ, राहायला कुठं आहे?
संगमनेर.
संगमनेरमध्येच आहे. काय आडनाव?
देवरे.
पवार मॅडम आहेत.
हा,
तर आमच्या मॅडमच्या वहिनी साहेब आहेत, त्यांचंही स्वागत करतो माझ्या घरामध्ये.
वहिनी साहेब, ठीक आहे. <laughs> <laughs> धपाधप लाईक शेअर करा म्हणतो.
धपाधप ते आपल्याकडलं गावरान बोलणं झालं, तिकडलं तुमचं वेगळं असं.
हा.
ओके. नाही नाही नाही, असं नाही. हो.
हा, मामाचे ओळखीचे, मामा सांग इकडचेच आहे ना आपले. भेटलो आहे आणि माझा भाऊ पण आला होता आणि आता आम्ही निघालो आहे आणि चाचांच्या इथे जाणार आहे दुकानावर आणि आता तिथे आम्ही वडे खाणार आहे. <laughs> वडे म्हटलं चाचांना भेटू आणि मग नंतर वडे खाऊ. तर चला मग आता आपण वडे खाऊया सगळेजण. चला. बघा. आता आम्ही तिकीट घेतोय वडे घ्यायला. आमचे मामा आहे, अल्ताफ मामा ना.
म्हणून तुम्ही काय म्हटलं, कमीत कमी थोडं हातचा तरी फोटो काढून राहिले तर. अल्ताफ मामा बी आले इथं वडे घ्यायला.
तर हे बघा वडे. ए गरम घे, गरम घे आपल्याला गरम. इथे खूप गर्दी आहे. हे बघा वडेवाल्यांची इथे खूप गर्दी आहे. हे बघा. आणि माझा भाऊ घेत आहे पार्सल. आम्ही घरी जाऊन वडे खाणार आहे. चला, अंधार पडला आहे आणि आता आम्ही घरी निघालेलो आहे. हे बघा, खूप घरी पोहोचलो आहे आणि आम्ही आता चाचाचे वडे खातोय. हे बघा. लाडो वडा खायचा? ए लाडोला वडा दे, वडा वडा. हा, तर आता आपण वडे खाऊया. हे बघा, खूप खूप टेस्टी वडापाव आहे, खूप टेस्टी आहे. तर रात्रीचे वाजले आहे नऊ आणि आम्ही आलो, वडे वगैरे खाल्ले आणि आता आम्ही दोघीजणी बसलो आहे थोडं घराच्या बाहेर ओट्यावर. आणि दुसरी गोष्ट, चाचांच्या घरी आम्ही आज गेलतो, वडेवाले viral चाचा, अन्सार चाचा. तर त्यांनी आम्हाला खूप छानपैकी आमचे स्वागत पण केले आणि ते चाचा खूप छान आहे स्वभावाने. आणि आता ते दुकानावर नसतात कारण त्यांची तब्येत बरी नसती, त्याच्यामुळे ते चाचा दुकानावर नसतात. त्यामुळे आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो आणि त्यांनी आम्हाला खूप छानपैकी आमच्यासोबत व्हिडिओ पण बनवले आहे आणि त्यांचा स्वभाव वगैरे खूपच खूपच छान होता त्यांचा स्वभाव. तर आता हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, लाईक करा. <laughs> कशी शेअर करायची? धपाधप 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 शेअर करा. बोल. <laughs> Bye bye.